नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. बघा आता आपण इथे आता इथे आपण जेवण करणार आहोत. लंच टाईम. मस्त झाड आहे, झाडाच्या खाली मस्तपैकी अंगत पंगत.
स्टार्ट.
तुम्ही पण डबा उघडा, बंद करा. हा, आता उघड.
जा दे बाई, माझं नको.
आता आम्ही येतो साधं आणि चपाती. चल बंद करा. दे इकडं, आता मी बॅक साईड करते.
रात्रीच.
बाहेर जेवायची मज्जाच काही और असते मित्रांनो. या जेवायला. छान झाले बटाटा. तरच म्हणा लागला. माझं नको बाई.
मॅडम, आमच्या शेजारी.
जेवण केलं आता मित्रांनो आम्ही. आजचा दिवस इकडे लास्ट आहे, आता परत काही यायला मिळणार नाही इकडे आम्हाला. हो.
पडली.
त्रेश्वरा.
चला, मीराताई आज एसटीने जाणार आहे आणि मी रेल्वेने जाणार आहे.
हा, हो का? अच्छा अच्छा, ठीक. हे केममधील श्री उत्तेश्वर उत्तरेश्वर देवस्थान आहे. इथं महादेवाचं लिंग आहे. आज शेवटचा दिवस, आम्ही जेवण केलेलं आहे. आम आम्हाला इकडे सर्वांना जेवण होतं.
खूप छान वाटलं.
हा ना.
सगळे एकत्र.
श्री काय नाव आहे? उत- श्री श्री उत्तेश उत्तरेश्वर देवस्थान.
उत्तरेश्वर.
पहा दगडाच्या भिंती, किती मोठं कंपाऊंड आहे, किती मोठं कंपाऊंड आहे इकडे पण.
महादेवाचं.
आणि ते बघा ती पृथ्वीचा तिथं आकार आहे. असे बरेच खूप छान खूप छान मंदिर आहे. आतमध्ये एवढं मोठं मंदिर आहे, बापरे. मी तर पहिल्यांदा, पूर्ण आमचं एक छोटंसं गाव एवढं मोठं हे मंदिर आहे. ट्रस्ट आहे इथे. आमच्याकडे पण हळगावला असंच आहे बघा.
होय.
हळगावला.
हळगावला.
हां, दत्तात नाही, तिथे पण असंच आहे.
हळगाव माहेर आहे.
म्हणजे ते ते हे सेम आहे.
हां हां दत्ताचं मंदिर आहे.
तिथे पण असं दत्त, हां दत्ताचं ते मंदिर आहे, स्थान आहे.
तिथं महादेवाचं स्थान आहे.
हा ना,
खूप प्रसिद्ध. अं, पावत्यात पावत्यात हा हा देव.
खूप छान. आपलं एवढे दिवस झाले येतोय जातोय, पण आज जाण्याचा काही योग आला नाही. सो आज आज योग आला आणि महाप्रसादाचा लाभही घेतलेला आहे.
पण आज आला.
त्यामुळे आम्ही स्वतःला हा खूप मोठं ग्राउंड आहे.
श्रावण महिन्यात खूप गर्दी असते.
यात्रा होती इथे, कधीपासून होती, महाशिवरात्रीपासून यात्रा होती. आपण ही आलो होतो ना ग शिवरात्रीला, पण यात्रेत फिरलो नाही. थोडासा आपला व्हिडिओ आहे बघा, पण आम्ही यात्रेमध्ये फिरलो नाही. मला ते गर्दी ऊन नको वाटतं असं उन्हामध्ये गर्दीमध्ये. बापरे. चल बापरे, उशीर झाला यायला. साडेपाच वाजले मित्रांनो, पाच पंचवीस झालेले आहेत. आता फ्रेश होते मस्तपैकी. ब्रुनोलाही आंघोळ घालते आणि मी पण आंघोळ करते. असं उन्हाळ्याचं कुठून असं उन्हाचे प्रवास करून आलं की असं वाटतं आंघोळ कधी करेन एकदाशी. फार त्रास उन्हाळ्यामध्ये प्रवासाचा, खरंच फार त्रास आहे. ब्रुनो चला झाडून वगैरे काढावं, आंघोळ आधी आंघोळ करते बाई, आधी आंघोळ करते. असं हे होतं, असं चालतं सगळं असं. मला तर आधीच एलर्जी आहे धुळीची. ब्रुनो चल ब्रुनो. मित्रांनो, ब्रुनोचं जेवण झालेलं आहे आणि स्किप न करता व्हिडिओ पहा बरं का. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहतात मलाही कळायला हवं. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.